होटगी रोड परिसरातील अंत्रोळीकर नगर येथील सुरवसे शिक्षण संकुलाच्या नवीन इमारतीमध्ये रामलल्लाच्या प्राण प्रतिष्ठापनेचं स्वागत पुष्पवृष्टीनं करण्यात आलं.
होटगी रोड परिसरातील अंत्रोळीकर नगर येथील सुरवसे शिक्षण संकुलाच्या नवीन इमारतीमध्ये रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेचं पुष्पवृष्टीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष राजकुमार सुरवसे, प्राचार्य उज्ज्वला साळुंखे, मुख्याध्यापक दीपक डांगे, बालक मंदिर विभागाच्या मुख्याध्यापिका घंटे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रामलल्लांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी रामरक्षा स्तोत्र आणि रामाची आरती करण्यात आली. स्तोत्र पठण आणि आरती गायन आरती काटीकर यांनी केलं. जय श्रीरामाच्या जयघोषानं वातावरण मंगलमय झालं होतं. शेवटी प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आहे आनंद थोर. जय देव जय देव निजबोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय. घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझी, प्रेमे आलिंगिन आनंद पूजिन भावे ओवाळ.